श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी इको या गाडीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण गाडीची ऑनरोड किंमत काय असेल आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल हे सुद्धा पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या गाडीच्या 6 सीटर मॉडेलबद्दल माहिती पाहणार आहे. या गाडीमध्ये तुम्हाला 1197 सीसीचे 4 सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळते. तसेच या गाडीमध्ये तुम्हाला मॅन्युअल गिअरबॉक्स पाहायला मिळतो. मित्रांनो, गाडीमध्ये तुम्हाला 2 एअरबॅगसुद्धा पाहायला मिळतात. गाडीमध्ये तुम्हाला पेट्रोलमध्ये 20 ते 22चा मायलेज मिळतो असे कंपनी सांगते. त्याचसोबत सेफ्टीच्या दृष्टीने ABS, ABD, reverse parking sensor, seat belt व एअरबॅग अशा सुविधा पाहायला मिळतात. आपण या गाडीवरती लागणारे RTO, GST, FASTag, insurance, TCS charges हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि गाडीवरती जर तुम्ही कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल हे सुद्धा पाहणार आहे. चला तर मग गाडीच्या किमतीविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, गाडीची एक शोरूम किंमत आहे 6,05,500 रुपये एवढी. RTO charges लागतात 68,796 रुपये. इन्शुरन्स चार्जेस लागतात 33,258 रुपये. अदर चार्जेस लागतात 1,000 रुपये एवढी. हे चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते 7,08,554 रुपये एवढी. आता आपण डाऊन पेमेंट आणि EMI विषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, जर तुम्ही गाडीवरती 2 लाख रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 5,08,554 रुपये एवढी. यामध्ये तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.10% एवढा. यामध्ये आपण 3 प्लॅन पाहणार आहे: 5 वर्षासाठी EMI, 6 वर्षासाठी आणि 7 वर्षासाठी EMI. जर मित्रांनो तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेतला तर तुमचा महिन्याला EMI येतो 10,755 रुपये प्रति महिना एवढा. आणि जर 6 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI येतो 9,370 रुपये प्रति महिना एवढा. आणि 7 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI येतो 8,390 रुपये प्रति महिना एवढा. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी इको या गाडीच्या 6 सीटर मॉडेलबद्दल संपूर्ण माहिती. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व तुम्हाला अजून कोणत्या गाडीच्या मॉडेलबद्दल व कोणत्या गाडीच्या विषयी माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करू. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.